उलट उलट माघार गड्या फिरगोते खाशी, उलट उलट माघार गड्या फिरगोते खाशी, भरला पुरमायेचा लोंढा वाहून या जाशी, भरला पुरमायेचा लोंढा वाहून या जाशी. भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलथोणी पाडीते, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलथोणी पाडीते. भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्याला उलथोणी पाडी, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलथोणी पाडिते. याचा खेळ असा आहे, नदीमध्ये पडल्याच्या नंतर एकतर माणसानं हातपाय हलवावे आणि पहिलं तीराला जावं. नाही हातपाय हलवले, माघारी यायचं जर झालं तर गटांगड्या खाल्ल्याशिवाय राहत नाही, कारण पाण्याचा वेगच तितका असतो. हा, उलट उलट माघार गड्या फिरगोते खाशी, उलट उलट माघार गड्या फिरगोते खाशी, भरला पुरमायेचा लोंढा वाहून या जाशी, भरला पुरमायेचा लोंढा वाहून या जाशी, भरला अविद्येचा पूर रे गड्या वेगी ओसरे ना, कल्पना सुसरीची मिठी सोडिता सुटेना, उलट उलट माघारा गड्या फिरगोते खाशी, अशी भयानक अशा स्वरूपाची ही नदी बाबा. म्हणून नदीमधून पलीकडे जाण्याकरता संत महात्मे यावे लागतात. हा, संताची संगती लाभावी लागते. त्याच संगतीच्या योगानं पहिलं तीराला जाणं शक्य आहे. म्हणूनच हा परमार्थ करायचा आहे. हा, कारण परमार्थ करत असताना हो जितकं आपण भजन केलं, जितका परमार्थ केला, त्या पुण्याईच्या योगानं संत महात्मा नकळत का होईना आपल्याला भेट देतातच. आणि त्या भेटीमध्ये जरी तुम्हाला संत कोण आहेत हे कळालं नाही तरी सुद्धा तुमचा उद्धार होणं हे शंभर टक्के आहे.